श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 23 ऑक्टोबर. आजचे बोधवचन: विचार आणि नाम यांनी वासनेला खात्रीने जिंकता येईल, मग आपले कर्तेपण आपोआप मरून जाईल. श्रीराम. कोणतीही कलाकृती साकार होण्यापूर्वी नियोजन असेल तर यशाची खात्री असते. इमारतीचं बांधकाम असेल, एखादे चित्र काढायचे असेल, रागदारीचे गाणे असेल, कविता, नाटक इत्यादी साहित्यिक लेखन असेल, खेळाचे सामने असतील, युद्धनीती असेल, अगदी क्षुल्लक गोष्टीपासून तो अंतराळाचा वेध घ्यायचं काम असेल, यशासाठी विचारपूर्वक नियोजनाला महत्त्व आहे. साधकालाही आध्यात्मिक साध्य गाठण्यासाठी विचारांची बैठक हवी, म्हणजे त्यानुसार मार्गक्रमण करता येते. आत्मसाक्षात्कार हे साधकाचे ध्येय आहे. हे सूक्ष्म शास्त्र आहे. हा आतला प्रवास आहे. अंतरात्मा हा भगवंताचा अंश आहे. मी देह नसून आत्मा आहे ही स्वाभाविक गोष्ट आहे. पण आपली भेट घ्यायला अडचण ती कोणती? मी देह आहे या देहबुद्धीचीच खरी अडचण आहे. आत्मज्ञानाच्या आड देहबुद्धीचे अज्ञान आहे. हे अज्ञान दूर करण्यासाठी ज्ञानसंपादनाचा विचार हवा. विचाराप्रमाणे Sadhana हवी, म्हणजे मुक्ती मिळेल. देहबुद्धी फार बळकट आहे. तिचा निरास करण्यासाठी निरंतर Sadhana हवी, ध्यास हवा. वासनेचे बळ देहबुद्धीला आहे. देहातील मुख्य कारभारी जे मन, त्या मनालाच वासनेने नियंत्रणात ठेवले आहे. भवसागराच्या महासागरात देहबुद्धीचे सोन्याच्या लंकेप्रमाणे अजिंक्य बेट आहे. त्या बेटाला वासनेचा बुलंद तट आहे. कामादी सहा विकार तटरक्षक आहेत.
हे विकार इतके बलाढ्य आहेत की एकेकाच्या अंगी जगाची होळी करण्याचे सामर्थ्य आहे. शिवाय यांच्या मदतीला आशा, ममता, ईर्ष्या, दंभ यांची मायावी सेना आहे. अशा देहबुद्धीच्या बंदिवासात जीव अडकून पडला आहे. त्याला अज्ञानातून मुक्त करून त्याच्या सामर्थ्याची जाणीव करून द्यायची आहे. विचाराच्या मुख्य भूमीपासून देहबुद्धीची लंका तुटली आहे. विचारपूर्वक देहबुद्धीशी संपर्क साधून तिचा निरास करायचा आहे. त्यासाठी रामनामाची मदत हवी. रामनामाच्या मदतीने भवसागरात सेतू बांधून देहबुद्धीची लंका गाठायची. वासनेचा कारभारी मन आहे. मनाची सत्ता इंद्रियांवर आहे. त्या मनरूपी बिभीषणाला रामनामाने अंकित करायचे. तसे झाले की इंद्रिये वासनेच्या आहारी जाणार नाहीत. वासना दुबळी होईल. इंद्रजितासारखे प्रबळ सहा विकार रामनामाने पळ काढतील. कामक्रोधे केले घर रिते अशी स्थिती होईल. 10 दिशांनी धावणारी वासना दशाननासारखी हतप्रभ होईल. तिची तटबंदी ढासळेल, बुरुज कोसळतील. विचाराच्या धनुष्यातून रामनामाचे बाण सुटतील आणि वासनेलाच मुक्ती देतील. वासनेचे रूपांतर सद्वासनेत होईल रामनामाने आणि विकार तर जातातच, पण दैवी सद्गुण वाढीस लागतात. अंगी दया, क्षमा, शांती, नम्रता येते. मनाचे उन्मन होते. देहभाव जातो. देह केवळ प्रारब्धाने चालतो. हे देहभावाचे मरणच आहे. कबीर म्हणतो, जगण्याहून मरण भले, जर मरण्याचे ज्ञान, मरण्याआधी जो मरे, अजरामर हो जाण. आपण मरता हरी मिळे, हरी मरता निजनाश. हरीचे मरण म्हणजे हरीचे विस्मरण हा आपला नाश आहे आणि आपले मरण म्हणजे देहाचे विस्मरण हा आत्मसाक्षात्कार आहे. म्हणून विचार आणि नामाने वासनेला जिंकता येईल. वासनेचा निरास म्हणजे देहबुद्धीचा निरास होय. आपणच नाही तर आपले कर्तेपण कुठले? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.